मी प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष आर पी I Athawale गट, या एकशे एकोणनव्वद मतदारसंघातील आपणा सर्वांचे लाडके उमेदवार Mahendra Sadashiv Thorve यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं, साहेबांनी अनेक ठिकाणी बौद्धवाड्यांच्या विकासासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. कर्जत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असेल, यासाठी त्यांनी पाच कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच आमच्या खोपोली येथील यशवंत नगर असेल, सारसन बौद्धवाडा असेल, चिंचवली असेल, वासरंग असेल किंवा माडप असेल, हाल बौद्धवाडी असेल, या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भवन उभारण्यात यावं यासाठी देखील त्यांनी निधी प्रचंड मोठ्या प्रमाणात उपलब्ध केलेला आहे. अनेक विकास कामांसाठी त्यांनी अनेक ठिकाणी त्यांनी कामं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी सुमारे एक, एक, एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध केलेला आहे. तर अनेक कामं त्यांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहेत. मी येणाऱ्या वीस तारखेला सर्व भीमसैनिकांना, सर्व समाजातील आमच्या शोषित, पीडित, वंचित घटकातील सर्व नागरिकांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण धनुष्य बाणा समोरील बटन दाबून आमदार साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार Mahendra Sadashiv Thorve यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.